हॅलो गाईज, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्लॉगमध्ये. आणि आम्ही आता जातोय फुले मार्केटला. तर आज तुम्हाला फुले मार्केटची सैर करू, है ना पिंकी? बरेच दिवस झाले फुले मार्केट जळगावला येऊन आम्हाला बरेच दिवस झाले, पण आम्ही गेलो नाही कारण लांब आता घर झालं आहे. तर आता जाऊ, मस्त आले मार्केटमध्ये. आणि पिहू गेली होती आरती त्याच्या ऑफिसमध्ये, ती बसलेली तिकडे, तिला घेतलं. आता आम्ही आता जातो मार्केटमध्ये. मुन्नी आणि ताई पण आले, पण ते त्यांचा वेगळा बाजार करताय, किराणा बिराणा भाजीपाला. आम्ही आता जातो आमचं थोडंफार फुलं मार्केटमध्ये चुटूक पुटूक घ्यायला. तर तुम्हाला पण शेअर करते मी काय काय घेतल्यानंतर आणि घरी गेल्यानंतर दाखवते तुम्हाला काय काय घेतलं ते. सो व्लॉगमध्ये कंटिन्यू आणि व्लॉग मस्त एन्जॉय करा. फुले मार्केट सर मी तुम्हाला शेअर करते. काय हरी आहे. तर आता मी पहिले जातो सराफ बाजारमध्ये, माझी पोत ओवायची आहे. चला क्रॉस करू आपण. सराफ बाजारची थोडीशी झलक तुम्हाला मी दाखवते पहिले. आता चल ग क्रॉस करायला. हे बघा, हे फ्रूट्स असतात सर्व इकडे. गाडा बघा किती आहे आणि जळगावला पब्लिक पण खूप आहे. हा आहे दाना बाजार, सर्व धान्य वगैरे भेटतं, याला बोलतात दाना बाजार. हे बघा ट्रक वगैरे भरपूर आहे इथे, सर्व प्रकारचे धान्य इथे भेटेल तुम्हाला स्वस्त दरामध्ये. लांबून लांबून लोक इकडे येतात इथे बाजार करायला. आणि हे बघा सराफ बाजारामध्ये असं लाकडं सामान, पाटली, लाटणं, लोखंडाचे सामान सर्व भेटतं. पोळपाट आहे. काय घेते का? मी ही पोत पण ओढली, पण तेव्हा व्हिडिओ घेताना विसरली मी. छान ओढून दिली त्याने. नाही हो. काय म्हणते? आता आम्ही आलोय फुले मार्केटला. जीन्स घ्यायची ती घेतो आता साबणासाठी. हे बघा गर्दी खूप आहे, पूर्ण मार्केट फुल. अदर डेला पण फुल, संडेला पण फुल, एकदम गर्दीच गर्दी. आणखी चप्पल घेते तिला, बघू आपण. चला, कितीला आहे का चप्पल? कितीला आहे पिंकी? चांगला आहे मग 150. ह्या 150ला चपला बघा आणि ह्या 200. चांगला आहे 200ला. छान आहे. हो, चांगली आहे. ही जसं छान वाटते.
त्या कितीला काय बरं? तुला आम्ही घेतोय घड्याळ 50 रुपयाला कार्टूनची.
तो कार्टून घेऊन घेईन मग.
नहीं नहीं नहीं, फिर वो दूसरा कलर ले बेटा, वो अच्छा नहीं लग रहा कलर. पिंक वाला करे ना, गर्ल्स लोगों का पिंक वाला रहता है. ये देख, सोल्जर वाला, सोल्जर बनेगी ना बड़ी होके.
त्याची रेट एकच आहे.
आणि हे बघा, गॉगल पण आहे तिकडे.
बोल जल्दी. ही आहे.
मग पिंक बी मस्त आहे बघ. हो, जे नको ते कलर काढते बघा. उसमें चॉईस कर. काढला तर पिहू कोणतं चॉईस करते काय माहित.
30ला लहान दादा.
बरोबर आहे ना काका? काय घेते गंधक? आणि इकडे पिंकी गंधक घेते. आणि आज माझी काही शॉपिंग नाही, पिंकीची शॉपिंग सुरू असतं. मी लावले तेल, मला चिपू चिपू वाटतं एकदम. आणि
टाक त्याच्यात टाकून दे.
आणि हे बघा, पिऊला टॉप घेत आहे. ते पिंकी, आम्हाला तर क्रीम घ्यायला. बघा, अंगठ्यांचं स्पेशल दुकान.
ब्लॅकवाले.
आणि हे सर्व असं फुले मार्केटलाच भेटू शकतं. आहेत कानातले.
याच्यात आहे ब्लॅक.
छान आहे. हे बघा आणि कानातले.
साडी कन्फ्युजन मध्ये. कितीला आहे?
लेना है.
कितीला आहे दादा हे?
रस पेगी ना. आता आम्ही आले उसाचा रस प्यायला. पाण्याची तहान लागली, दोन वेळेस बॉटल घेतली, बट तहान नाही गेली. आता तिथे उसाचा रस. तरी पिऊ आमसोबत फिरते बिचारी. आणि खूप गर्दी मार्केटला, खूप म्हणजे खूपच. बघा रस. पिऊ खाते आईस्क्रीम. रस नाही पिएगी पिऊ? थोडंसं पिलं माझ्यातलं, पिंकीतलं थोडंसं पिलं. आता आईस्क्रीम खाते पिऊ, है ना?
मला नाही बोलू दिली.
तर माझं बच्चा पोरांना सोडून घरी गेलेले आम्ही.
मला ना आणि ही बघा ना, शिंका मला जोरात का शिंका आली मग.
काय? काय झालं, काय झालं?
ही बघा, निष्का दीदी बोलली की हम हनुमान चालीसा पढ़ते, नंतर मग ना मी बोलली की मैं पढ़ूंगी, मैं पढ़ूंगी. नंतर मग दीदी चिंकारून बोलते, चुप बस ना ग.
अच्छा.
किंसाल.
तर आले आता मी मार्केटमधून घरी आणि जाम थकलोय.
येईल मला वाचता.
कचोरी आणली मी, कचोरी सांगा कशाला.
दाखवू का पिंकी मावशी काय करताय आणि?
मम्मी का पेट कम हो गया सच में.
पिंकी पण थकली.
मम्मी का पेट कम हो गया बोलते सच में. क्यों, काय बोलते मैं?
सच में.
मम्मी का पेट कम हो गया सच में.
हाय का हाथ लगा के.
आम्ही मार्केटमधून मस्त कचोरी आणलेली. हे बघा, सर्वांना दिली कचोरी. आणि जळगावची कचोरी खूप फेमस आहे, मस्त लागते. जळगावला सर्व खायचे आयटम मस्त असतात. आम्ही खातोय मस्त कचोरी. तुम्ही पण या कचोरी खायला.
मम्मा उचलून.
तर गाईज, मस्त आता आमची कचोरी खाऊन झाली, मस्त पेटपूजा झाली. तर आता फुले मार्केटमधून आम्ही काय काय घेतलं तुम्हाला दाखवतो. तर सर्वात पहिले सिंदूर घेतलंय, पिंकीने घेतलंय आणि मस्त आहे, 10 रुपयाला.
लेन पेंट आहे की सिंदूर आहे?
सिंदूर ह्या.
लेन पेंट वाटत.
हे बघा, सिंदूर आहे. कसं वाटतं कलर्स कमेंट्स करून नक्की सांगा. कसं वाटतं पिंकी?
दिसत नाही ग थोडं.
बघ.
खाली.
बरोबर आलं ना?
हो.
बघ.
एकदम अति सुंदर.
है ना? तर असा हा सिंदूर आहे. बस सांगतो पण इथे. तर 10 रुपयाला आहे मस्त हे. त्यानंतर आम्ही घेतलंय पिऊसाठी क्लिप्स.
अह पिऊ.
कितीचं आहे पिंका?
10.
10 रुपयाचं आहे. आणि फुले मार्केटला खूप छान छान भेटतं आमच्याकडे. आमचं फुले मार्केट म्हणजे एकदम एक नंबर. आणि हे बघा, आकाशच्या दुकानातून घेतलं ही.
दीदीसाठी.
सानू हिच्यासाठी आहे, छबूसाठी. तिच्या मम्मीने घेतलं 250 रुपयाला.
पिऊ पिऊ.
आणि पिऊ, हे बघा.
पिऊसाठी घेतलं ना.
पिऊसाठी घेतलंय. कसं वाटतं पिऊला कमेंट्स करून नक्की सांगा तुम्ही, है ना? पिऊ कैसी लग रही है हमारी पीयू, कमेंट्स करके ज़रूर बताना.
अच्छी.
पिऊ सबसे सुंदर है.
हाँ, सबसे सुंदर कौन है पीयू घर में?
मैं.
और पीयू हमारी सबसे सुंदर है.
और फिर से चलो.
आणि त्यानंतर ॲक्च्युली आज शॉपिंग जास्त पिंकीनेच केली, मी काही घेतलंच नाही आहे.
मावशीसाठी.
आणि ही चप्पल घेतली बघा निशिकासाठी तिच्या मम्मीने. तर ही पण तुम्हाला कशी वाटली कमेंट्स.
मला होऊन जाईल.
निशिका, अच्छी लगी निशिका?
अच्छी लगी.
मम्मा, मला होऊन जाईल.
हां, तर कमेंट्स करून नक्की सांगा ही चप्पल कशी वाटली तुम्हाला.
दाखवू? दाखवू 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 दाखवू.
हां, घाल. आणि तुम्हाला सानू घालून दाखवते बघा. हो गई का?
हं?
घालू
मम्मी, छोटी लाई क्या?
तू पहन के देख तो, पहन के देख,
ये तुम दोनों के पैक माप एक ही ना.
पहन के देखा.
अरे.
अगं पिंकी.
छोटी होते.
पुढे जाईल ना तिचा पाय.
छोटी होते, तिचा पाय जाड आहे.
अरे टाईट हो रहा है वो.
कितीची?
ढिली होईल म्हणे ती 150ला.
मी देऊन टाकतो 200 रुपये, घेऊन जा.
मला
नाही ग.
जाऊ दे, रिटर्न करून देतो.
छोटी होंगी मम्मी, रिटर्न करो.
अरे हा मम्मा, मला कोणाचं?
देते तुला 150 रुपये. ठीक आहे. तर ही चप्पल निशिकाला होत नाही आहे आणि सानूला परफेक्ट होते. तर ही चप्पल मी सानूला ठेवून घेणार आता.
मीच यूज करेल ती.
ठीक आहे.
अरे ढिली होईल ती अजून.
ए मला होईल की तुला नाही होत.
ठीक आहे, चल.
नाही हो, टाईट होते.
घालून व्यवस्थित बघ, चेक कर, मग नंतर बघ.
मम्मा, वो टाइट हो रही है इधर से.
आणि त्यानंतर आम्ही घेतलंय हिच्यासाठी, पिऊसाठी गंधक.
ढिली हो वो अंकल ने बोला.
ते ॲक्च्युली काळं गंधक पिंकी घेत होती आणि ते होतं 10 रुपयाला आणि हे फक्त 20 रुपीजला आहे. त्याला म्हटलं एक गंधक 10 रुपयाचं घेण्यापेक्षा हे 20 रुपयाला मस्त कलरफुल कलर आहे. आणि लहान असताना मी हे खूप लावले तर लहान.
तुम्ही पण लावले ना मला.
आणि हे बघून कोणाकोणाला लहानपणाची आठवण आली तर कमेंट्स करून नक्की सांगा. हे बघा, मस्त आम्ही असं छान छान वेगवेगळे कलर लावायचो.
मी तिकडून ब्लॅक कलर वाला लावलं.
मग कधी नागिन काढायचो, कधी फुले काढायचो. तर हे मस्त खूप यूज केलं आहे आम्ही लहान असताना, जवळजवळ 8वी 9वीपर्यंत यूज केलं आहे. तर हे तिने घेतलं पिहूसाठी, पिहू आणि निशिकासाठी. आणि जोपर्यंत आहे तोपर्यंत सानूला पण यूज करणार आहे.
मेरे को
तिचं तोंड.
मैंने पहले उद्घाटन कर दिया उसका.
आणि त्यानंतर पिंकीने घेतलंय साखळ्या.
ये पायल मेरे को बहुत अच्छी लगी.
मेरे को
मुझे भी.
मुझे
आणि हे देखो पायल,
चमकताय का ते? चमकताय ते.
एवढी मोठी,
या साखळ्या पिंकीने घेतल्या ऑनली 50 रुपीज. हे बघा,
फक्त एवढ्या मोठी मम्मा.
50 रुपये. पिंकी तुम्हाला घालून दाखवते बघा.
पाय चांगला दिसतोय का?
हा दाखव ना काय आहे त्याच्यात. तर कशी वाटते ही साखळी पिंकीला कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर हे घेतलं बघा मी
डॅडी डॅडी को.
मधुगंधाचं क्रीम. हे सकाळी मी आंघोळ केल्यानंतर लावते. नोरिशिंग क्रीम आहे ॲक्च्युली, म्हणजे मॉइश्चरायझर प्रकारचंच आहे.
हे फेस वॉश का?
हे फेस पॅक आहे आणि एक फेस पॅक घेतलं आहे मी निशिकासाठी. साचीच्या बड्डेला येणार होती तेव्हा तिला लावून द्यायचं आहे. आणि त्यानंतर मी हे घेतलं आहे ममाअर्थचं फेस वॉश उपटनचं.
मग बर्थडे कोणाचा आहे रेडी?
बड्डे आहे साचीचा, आपण तयारी करतो आम्ही. आणि ममाअर्थचं फेस वॉश घेतलं आहे मी उपटनचं, कारण आता गरमी आहे तर टॅनिंग खूप होतं, त्यामुळे मी उपटनचं टॅन रिमूव्हर हे फेस वॉश घेतलं आहे. मी उन्हाळ्यात वापरते हे.
दाखवा दाखवा, मी बघते ना. आता मम्मा.
बस बस, दाब नको. आणि हे आहे 230 रुपयाचं. हे आहे 195चं मॉइश्चरायझिंग क्रीम आणि हे आहे 10 रुपयाचं.
अरे बाप बाप.
तर असंही एवढीच माझी फक्त शॉपिंग, बाकी मी काहीच नाही घेतलं आज.
कोण होतं?
फक्त क्रीम घेतलं आहे माझं आणि फेस पॅक घेतला आहे.
पप्पाचा फोन कट केला की.
आणि त्यानंतर हे मम्मीचे ब्लाऊज होते, मी तिकडनं मुंबईवरून शिवून आणलेले. याला बटन आणि काच केले. ते काका खूप चांगले ते, पैसे माझे जास्त होत होते पण त्यांनी मला 60 रुपयात करून दिलं. 60 रुपयामध्ये त्यांनी मला 5 ब्लाऊज करून दिले बटणं हुक सहित. घरी करण्यापेक्षा हे बरं पडतंय. आता मी अशीच करेन, माझ्या सासूबाईंचे पण ब्लाऊज असले की शिवून ठेवत जाईल आणि इकडे आल्यानंतर करून घेत जाईल. म्हणजे एवढी मेहनत आपल्याला कमी पडते. डिकी ब्लाऊज कमी आहे ना गं? व्हाईट ब्लाऊज पुढे
बघ मग तिचा.
हां नाही आहे ना? नाही आहे. मग ही पिहूची वॉच आहे आणि हे आहे पिंकीचं बनाना क्लिप.
आरती ताई फोन
तर एवढंच आहे फक्त, हे माझं एवढंच होतं. आणि त्यानंतर आता मेन का पिंकीनं नेल पण घेतली, खूप सुंदर कलर आहे, मी पण लावणार उद्या. बघा
ही कुठून आली मम्मा?
खूप छान कलर आहे.
मला लाव नाही,
साचीला लावून दाखवू.
फक्त एक बोट लाव ना.
आता ते व्यवस्थित लागणार नाही ग.
का मम्मा?
पिहूला पण लावून दाखवते मी.
तू
तिला पण दे.
अच्छी नाही लग रही थी बेटा.
अच्छी नहीं लग रही.
म्हणजे घाईघाईमध्ये आता व्यवस्थित सॉफ्ट लागत नाही ती, व्यवस्थित बसता छान लागते.
उधर वाली लगाई थी,
तोंड दाखवते.
हे बघा फिट लुकची आहे नेलपेंट आणि ऑनली 50 रुपीज.
उधर चमके वाली.
छान आहे. तर कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. आणि हे घेतलं पिहूसाठी बलून. आणि मम्मीचा एक ब्लाऊज मिसिंग आहे जे आम्ही हुक करायला दिलेलं ते आता शोधतो आम्ही, कारण शॉपिंग आम्ही तिकडे जुन्या घरी आमच्या काढलेली, तर तिथे आहे का बघावं लागेल. बघा
तू ते बलून्स लपव चवाली.
जीन्स आणले आहे साचीसाठी, जीन्स आणले. आता दोघांपैकी एक ठेवेल साची. तुला हा कलर पाहिजे होता पण त्याच्यात आहे पॉकेट,
ए मुन्नीला आवाज दे ग.
आजी
बट मला हीच आवडते पॉकेटवाली. आणि ही आहे विदाऊट पॉकेट.
पिंकी, तू काय म्हणते?
हा कॉमन आहे का कलर?
पण हा कलर कसं तिच्याकडे आहे, एक दोन कलर आहे तिच्याकडे. मला हा कलर खूप आवडतोय ना, तर तिला ट्राय करून बघते मी, नंतर तुम्हाला दाखवते.
तुला देणार मी लॉलीपॉप.
साची ट्राय करून दाखव बघू चल.
विदाउट पॉकेट वाले आणायची ना.
आजीला आवाज दे ना.
अगं हॅलो बघ पटकन जा पटकन.
आजी.
तर गाईज तुम्ही बघितलं असेल साचीला जीन्स घेतली, पण ती जीन्स तिला लूज झाली आणि मग आम्ही नंतर चेंज करून आणली, एक नंबर साईज छोटी. तर जिथून घेतली तिथं नव्हती म्हणून दुसऱ्या ठिकाणाहून घेतली. तर आता हा ब्लॉग एवढाच. आणि फुले मार्केटचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि अगोदर मी फुले मार्केट डिटेलमध्ये तुम्हाला ब्लॉग शेअर केला आहे, तोही तुम्ही बरंच तो व्हायरल झालेला आणि खूप छान रिस्पॉन्स आलेला त्याला. तर हा ब्लॉगही व्यवस्थित जसं शेअर करा आणि सबस्क्राईब करा ज्यांनी केलं नसेल. आणि ब्लॉग बघितला असेल तर thank you. आणि कमेंट्स करून देखील सांगा ब्लॉग कसा वाटला. आणि लवकरच भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी फिरा खुश आणि thank you for watching.